जाऊ देवाचिया गावा, घेऊ तेथेची सुखावा, तेथेची सुखावा, घेऊ तेथेची सुखावा, तेथेची सुखावा, घेऊ तेथेची सुखावा.
जाऊ देवाचिया गावा, घेऊ तेथेची विसावा, तेथेची विसावा, घेऊ तेथेची विसावा.
जाऊ देवाचिया गावा, घेऊ तेथेची विसावा, तेथेची विसावा. जया करणे आत्महित, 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 जया करणे आत्महित. स्वधर्म आचरावा नित्य, स्वधर्म आचरावा नित्य, जया करणे आत्महित, जया करणे आत्महित, जया करणे आत्महित. स्वधर्म आचरावा नित्य, स्वधर्म आचरावा नित्य, जया करणे आत्महित,
जया करणे आत्महित, जया करणे आत्महित.
ज्याला स्वतःचं आत्महित करायचं आहे, स्वतःचं कल्याण करून घ्यायचं आहे, त्यानं स्वधर्म. तर स्वधर्म म्हणजे काय? सद्गुरू जे आपल्याला नियम घालून देतात, सद्गुरू जे आपल्याला काम सांगतात, ते काम करायचं आहे. स्वधर्म आचरावा नित्य, कर्म नित्य नैमित्तिक, कर्म नित्य नैमित्तिक, ब्रह्मप्राप्ती लागे लेख, ब्रह्मप्राप्ती लागे लेख, ब्रह्मप्राप्ती लागे लेख. आचरावा नित्य, स्वधर्म आचरावा नित्य, जया करणे आत्महित, जया करणे.
आत्महित.
जया करणे आत्महित.
नित्य नियमाने जर आपण कर्म केली तर ब्रह्म प्राप्ती होते असं संत म्हणतात. तीच नित्य आचरावी, तीच नित्य आचरावी, चित्तशुद्धी तेने व्हावी, चित्तशुद्धी तेने व्हावी, चित्तशुद्धी तेने व्हावी. धर्म आचरावा नित्य, धर्म आचरावा नित्य, जया करणे आत्महित,
जया करणे आत्महित.
जया करणे
आत्महित.
एका जनार्दनी कर्म, एका जनार्दनी कर्म, नित्य भक्तीचे हे वर्म, नित्य भक्तीचे हे वर्म, नित्य भक्तीचे हे वर्म. स्वधर्म आचरावा नित्य, स्वधर्म आचरावा नित्य, जया करणे आत्महित,
जया करणे आत्महित. जया करणे आत्महित.
जनार्दन महाराज म्हणतात, ईश्वराच्या भक्तीचं हे खरं वर्म आहे आणि हे जाणून घ्या असं म्हणतात. आपली पूजा आपण करावी, ही जो रहाटी नाही ठावी. आपली पूजा आपण करावी, ही जो रावटी नाही ठावी. कासयाच्या पूजा जाणीवेचा शीण, कासवी ती पूजा जाणवीचा शीण. त्याहून अज्ञान बरा दिसे. एका जनार्दनी ज्ञानाज्ञाने पूजावे, चरण हे विठोबाचे. आपली पूजा आपणच करावी असं म्हणतात संत. आणि ही जो रहाटी ठाऊक नाही, कशाला ते पूजा, जाणवीचा शीन आहे म्हणतोय.
आणि ही जर करायला लागला तर त्याहून अज्ञान बरं आहे, अज्ञानी त्याहून बरा आहे असं म्हणतात संत. एका जनार्दनी ज्ञाना ज्ञाने पूजावे चरण विठोबाचे. आता कोणता विठोबा आणि कोणाचं चरण पूजायचं हे समजून घेणं महत्वाचं आहे. गुरुज्ञान आहे, समजून घ्या, इतकीच विनंती आहे. बंद बंद.